ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. नीतीच्या खेळात काहीतरी वेगळंच घडत असतं आणि नीतीला कोणी अडवू शकत नाही. कुणी किती जरी प्रयत्न केले तरी जेवढं ज्याच्याकडे यायचं असतं ते त्याच्याकडेच येतं, हे नीतीने दाखवून देत आता अर्जुन सायलीने आता तन्वीच्या तोंडातून सत्य वदवण्यासाठी रचलेल्या सापळ्यामध्ये आता भयानक ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता जेव्हा तन्वी ते सत्य दादूसमोर सांगते तेव्हा आता नीतीच्या खेळात ते सत्य अर्जुन सायलीसमोर न येता ते सत्य येतं चैतन्यसमोर आणि साक्षीने विलासचा खून केल्याचे ते भयानक सत्य चैतन्याच्या कानावर पडताच भयानक सत्याचा भडका उडून आता अखेर चैतन्यसमोर साक्षीचा खरा चेहरा येताना आपल्याला या व्हिडिओमध्ये बघावयास मिळणार आहे. आणि जेव्हा ते सत्य आता चैतन्याला समजते तेव्हा चैतन्य आता काय करतो आणि साक्षीचा खरा चेहरा ओळखून चैतन्य हा आता पुन्हा अर्जुनच्या बाजूला कसा वळतो आणि साक्षीला आता भयानक पुरावा समोर आणून कसे तोंडावर पाडतो हे आता या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता तन्वीच्या तोंडातून सत्य वदवण्यासाठी अर्जुन आणि सायलीने भन्नाट प्लान केलेला असतो आणि दुसऱ्या माणसाच्या आवाजात आता तन्वीला फोन करून विलासचा खून ज्यावेळेस आश्रमात घडला त्यावेळेस मी तिथे होतो आणि तुम्हाला जर त्याचा पुरावा हस्तगत करायचा असेल तर मी सांगतो त्या ठिकाणी तुम्ही या, असे म्हणत आता तन्वीला गार्डनमध्ये बोलावलेले असते. आणि आता त्या गार्डनमध्ये अर्जुन आणि सायली ट्रॅप लावून एका माणसाला घेऊन येतात आणि त्या माणसाला आता तन्वीसोबत कसं बोलायचं आणि काय बोलायचं हे आता अर्जुन सायलीने दादूला समजावलेले असते. तर आता अर्जुन आता दादूच्या मोबाईलमधील रेकॉर्डर चालू करून देतो आणि म्हणतो की आता तुम्ही त्या तन्वी आली की तिच्यासोबत सर्व काही व्यवस्थित बोला आणि अर्जुन सायली पटकन आता आड बाजूला लपतात. इकडे आता तन्वी ही दादूची भेट घेण्यासाठी आणि तो भयानक पुरावा आता आपल्याला मिळवण्यासाठी त्या चौकात आलेली असते आणि येताना आता तन्वीने साक्षीला कॉल केलेला असतो. तर आता तन्वी ही साक्षीला सर्व हकीकत सांगते आणि म्हणते की आपण ज्यावेळेस विलासचा आश्रमात खून केला त्यावेळेस एका माणसाने आपल्याला बघितलं आणि त्याच्याकडे त्याचा पुरावासुद्धा आहे आणि मला त्या माणसाने फोन करून तो पुरावा घेण्यासाठी बोलावलं आहे. तर साक्षी म्हणते की मग तो माणूस आपल्याला का पुरावा देतोय? तन्वी म्हणते कदाचित त्याला आपल्याकडून पैसे काढायचे असेल. तर आता साक्षी म्हणते की मी सुद्धा येते. तर तन्वी म्हणते तू येऊ नको, तिथे तू काहीतरी वेगळं करून त्या माणसाला मारशील, तर आता मला मैपतसारखं पुन्हा जेलमध्ये नाही जायचं आहे. तर आता साक्षीचा नाविलाज झालेला असतो. पटकन आता साक्षी ही चैतन्यकडे येते आणि चैतन्याला सांगते की अरे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. चैतन्य म्हणतो काय झालं साक्षी आता? साक्षी सांगते की अरे तन्वीला एका माणसाचा कॉल आला आणि त्याला आश्रमात त्या विलासचा खून झाला ना, त्याच्याकडे त्याचा पुरावा आहे असे तो म्हणतोय आणि तन्वी आता त्याची भेट घेण्यासाठी गेली. तर आता लगेचच चैतन्य म्हणतो की नक्कीच हा त्या अर्जुनचा ट्रॅप असेल आणि आता ही तन्वी घाबरलेली असल्यामुळे काहीतरी चुकीचं बोलून जाईल आणि मग त्याचाच तो अर्जुन पुरावा करील. तर आता साक्षीसुद्धा घाबरते आणि साक्षी म्हणते की चैतन्य तूच आता काहीतरी कर आणि यातून मार्ग दाखव. तर आता चैतन्य म्हणतो की साक्षी तू काही काळजी करू नकोस, मी काहीतरी मार्ग काढतो. इकडे आता चैतन्य विचार करतो की सकाळी साक्षीकडे फायनान्सर आले होते आणि वात्सल्य आश्रमासाठी फायनान्सरने यांना फायनान्ससुद्धा दिला आहे, पण नक्कीच काहीतरी यांचा या आश्रमाशी संबंध असेल काय? आणि आत्ता तन्वीला त्या माणसाचा म्हणजे एका माणसाचा कॉल आला आणि त्याला आश्रमात विलासचा खून झाला याचा पुरावा त्याच्याकडे आहे असे तो म्हणतो. मग साक्षी एवढी घाबरली काय? जर विलासच्या खुनाशी साक्षीचा काही संबंध नाही तर साक्षीला एवढं घाबरण्याचं काय कारण? नक्कीच काहीतरी कुठेतरी पाणी मुरत आहे आणि काहीतरी गडबड असल्याचे आता चैतन्याच्या लक्षात आलेले असते. पण आता पक्की चैतन्याला काहीच खात्री झालेली नसते. तर आता चैतन्य हा साक्षीला वाचवण्यासाठी आता तन्वीच्या भेट घेण्यासाठी गार्डनमध्ये आलेला असतो. तर आता इकडे तन्वी ही गार्डनमध्ये येताच तन्वीला आता तो माणूस कुठे सापडत नसतो. तन्वी त्याचा इकडे तिकडे शोध घेत असते. तन्वी विचार करते की याच गार्डनमध्ये मला त्याने बोलावले होते. तर आता खूप शोधाशोध करता तन्वीला अखेर एक माणूस दिसतो आणि तो सुद्धा आता तन्वीची वाट बघत असतो. तर आता त्या माणसाकडून एक मोठी चूक झालेली असते. ज्यावेळेस त्या माणसाने अर्जुनला फोन करून ती मुलगी अजून आली नाही, माझ्या घशाला कोरड पडली हे सांगितलेलं असतं, त्याच वेळेस त्या माणसाकडून त्या मोबाईलमधील रेकॉर्डर बंद झालेला असतो. तर आता इकडे तन्वी येताच अर्जुनने सांगितल्याप्रमाणे तो माणूस आता तन्वीला सगळं काही सांगतो आणि म्हणतो की आश्रमात ज्या वेळेस विलासचा खून झाला त्यावेळेस मी तिथे होतो आणि मी ते सर्व बघितलं, तर माझ्याकडे त्याचा पुरावासुद्धा आहे. तर तन्वी म्हणते की कसा काय पुरावा आहे? तर आता तो माणूस म्हणतो की तुम्हीसुद्धा यामध्ये अडकणार आहात. तर तन्वी म्हणते मी काही विलासचा खून नाही केला. तर लगेच तो माणूस म्हणतो की तुम्ही विलासचा खून केला नाही, पण तुम्ही त्यावेळेस तिथेच होता आणि तुम्ही काय काय केले ना हे सर्व मला माहीत आहे. तुम्ही जर तुमच्या तोंडाने हे सांगितलं तर बरं होईल. तेव्हा तन्वी म्हणते की काहीही बोलू नकोस, अगोदर मला पुरावा दाखव.
तो माणूस म्हणतो की पुरावा तर मी तुम्हाला देणारच आहे, पण अगोदर मला तुमच्या तोंडाने सत्य ऐकायचं आहे आणि तुम्हाला जर जेलमध्ये जाण्यापासून वाचवायचं असेल तर मग मला सर्व काही सांगा. मला माहिती आहे की त्या मुलीने विलासचा खून केला, पण त्या मुलीचं नाव काय आहे आणि तुम्ही ते सर्व मला सांगितलंच पाहिजे. तर आता घाबरलेली तन्वी म्हणते की साक्षीने विलासचा खून केला, पण मी काही केलं नाही, त्यावेळेस मी घाबरलेली होते. तर तो माणूस म्हणतो की मग तुम्हीसुद्धा ती बॉडीची विल्हेवाट लावण्यासाठी तिला मदत केली आणि तुम्हीसुद्धा तितकेच सहभागी आहे. तर लगेचच तन्वी म्हणते की प्लीज तो पुरावा मला द्या, तुम्हाला काय लागतं? तर तो माणूस म्हणतो की मला 10 लाख रुपये पाहिजे. आणि आता लगेचच तन्वी म्हणते की ठीक आहे, मी पैशाची व्यवस्था करते, पण तोपर्यंत तुम्ही तो पुरावा कुणाला देऊ नका. तर लगेचच तो माणूस म्हणतो की तुम्ही आता हे पैसे कुणाकडून आणणार आहे? म्हणजे लगेचच तन्वी म्हणते की साक्षीने विलासचा खून केला तेव्हा पैसे तीच देईल, दुसरं कोण देणार? तर आता लगेचच तो माणूस म्हणतो की हे तर फक्त विलासचा खून करण्यासाठीचे पैसे आहेत, पण तुम्हीसुद्धा तिला मदत केली तेव्हा तुमच्याकडून सुद्धा मला 10 लाख पाहिजे. तर तन्वी म्हणते की हे काय बोलताय तुम्ही, माझ्याकडे एवढे पैसे नाही. तर आता तो माणूस म्हणतो की साक्षीने विलासचा खून केला तेव्हा तीच तुमचेसुद्धा पैसे तीच देईल ना? तर आता तन्वी म्हणते की बघते, मी तुम्हाला कॉल करते. आणि असे म्हणत तन्वी जाऊ लागते, पण त्याच वेळेस चैतन्य आता तिथे येऊन तन्वीचे ते सर्व बोलणे ऐकतो आणि त्याच वेळेस आता विलासचा खून दुसरा तिसरा कोणी नसून साक्षीने केल्याचे सत्य चैतन्याला समजलेले असते आणि तन्वीने सुद्धा साक्षीला मदत केली आणि आत्ता केसमधून या बाहेर सुटण्यासाठी दोघीही धडपडत आहेत हे सत्य आता चैतन्याला समजलेले असते आणि आता चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तर आता तन्वी तेथून निघून जाते, पण चैतन्य काही तन्वीला आता अडवत नाही. आणि त्यानंतर तो माणूस आता इकडे अर्जुन सायलीकडे येतो आणि म्हणतो की साहेब, मी एकदमच भारी पुरावा आणलाय आणि त्या तन्वीने तिच्या तोंडाने सर्व गुन्हा कबूल केला आहे. तर अर्जुन म्हणतो की एकदमच बेस्ट केलं आणि दाखव मोबाईल. असे म्हणत आता त्या मोबाईलमधील रेकॉर्डर आता अर्जुन बघतो, पण आता नीतीच्या मनात काही वेगळंच असतं आणि तो रेकॉर्डर ज्या वेळेस तो माणूस आणि तन्वी बोलत असते त्यावेळेस बंद पडलेला असतो आणि त्यामध्ये तो पुरावा काही आलेला नसतो. आणि आता हातातोंडाशी आलेला घास आता अर्जुन सायलीच्या हातातून निसटलेला असतो, पण एक मात्र सत्य समजलेलं असतं आणि ते म्हणजे चैतन्याला की विलासचा खून साक्षीनेच केला.
तर आता नीतीच्या खेळात साक्षीचा खरा चेहरा नीतीने आता चैतन्यसमोर आणलेला असतो आणि तन्वीचे सत्यसुद्धा चैतन्यसमोर आलेले असते आणि खरी साक्षी आणि खरी तन्वी आज चैतन्याला कळालेली असते. तर आता चैतन्य आता साक्षी आणि तन्वीचा तो पापाचा हंडा कसा फोडतो आणि पुरावा आता चैतन्यसमोर चैतन्य कसा आणतो आणि अर्जुनला कशी चैतन्य पुन्हा साथ देतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.